महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी आज मतदान सुरू आहे. प्रचारात आरोप प्रत्यारोप, शाब्दिक बाचाबाची झाल्यानंतर आज उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद होणार आहे. तर पालघर जिल्ह्यातील सकाळी सात ते पाच वाजेपर्यंत किती मतदान झाले आहे ते पाहूयात. एकशे अठ्ठावीस डहाणू मतदारसंघामध्ये पासष्ट पॉईंट बावन्न टक्के, एकशे एकोणतीस विक्रमगड मतदारसंघात सहासष्ट पॉईंट एकतीस टक्के, एकशे तीस पालघर मतदारसंघात चौसष्ट पॉईंट टक्के, एकशे एकतीस बोईसर मतदारसंघात साठ पॉईंट चार टक्के, तर एकशे बत्तीस नालासोपारा मतदारसंघात पन्नास पॉईंट चौसष्ट टक्के, तर एकशे तेहतीस वसईमध्ये सत्तावन्न पॉईंट चार टक्के असे मतदान झाले आहे. News police reporter Ashraf Khan, Palghar.